राजकारणात कधी काय होईल याचा काहीही नेम नसतो. कालचे मित्र आजचे वैरी होतात आणि आजचे वैरी उद्या एका ताटात जेवायला बसतात, हे आपण अनेकदा पाहिलंय. पण जेव्हा संघर्ष टोकाला जातो तेव्हा जी शब्दांची आतिषबाजी होते ती पाहण्यासारखी असते. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात बीड जिल्हा पुन्हा एकदा पेटलाय. बीड नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने एक असा राजकीय ड्रामा समोर आला आहे ज्याने संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले आहे. हा संघर्ष आहे दोन मोठ्या नेत्यांमधला. एक आहेत भाजपचे नेते योगेश शिरसागर आणि दुसरे आहेत राष्ट्रवादीचे आमदार विजयसिंह पंडित. या दोघांमधल्या वाकयुद्धाने प्रचाराला पार एकदम हाय लेव्हलला नेलं आहे. एकाने दुसऱ्याला बालक म्हटलंय तर दुसऱ्याने थेट पार्सल परत पाठवण्याची भाषा केली आहे. नेमकं काय घडतंय बीडमध्ये, कोणाचा आरोप कोणाला झोंबला आहे आणि मतदारांनी या निवडणुकीवर बहिष्कार का टाकला, या सर्व गोष्टींचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय ब्रेकिंग महाराष्ट्र न्यूज. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खालील सबस्क्राईबचं बटण दाबा, जेणेकरून या पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला तुमच्या फीडमध्ये पाहायला मिळेल. आता वळूयात आपल्या मुख्य विषयाकडे. या निवडणुकीत भाजप नेते योगेश शिरसागर आणि आमदार विजयसिंह पंडित यांच्यातल्या कलगीतुऱ्याने सर्वांच्या भोया उंचवल्या आहेत. बीडमध्ये भाजपचे कमळ फुलवण्यासाठी योगेश शिरसागर मैदानात उतरले आहेत, तर दुसरीकडे अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीची ताकद दाखवण्यासाठी विजयसिंह पंडित शर्तीने प्रयत्न करत आहेत. या संघर्षाची ठिणगी पडली ती एका जाहीर सभेत. आमदार विजयसिंह पंडित यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार बाळासाहेब गुंजार यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेत योगेश शिरसागर यांच्यावरवर अत्यंत जळजळीत आणि जाहीर टीका केली. विजयसिंह पंडित यांनी वापरलेले शब्द इतके तिखट होते की त्यामुळे राजकीय वातावरण पूर्णपणे ढवळून निघालं आहे. विजयसिंह पंडित आपल्या भाषणात म्हणाले की ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, पण काहींनी स्वतःच्या स्वार्थासाठी कार्यकर्त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचे काम केले आहे. त्यांचा रोख स्पष्टपणे योगेश शिरसागर यांच्याकडे होता. ते एवढ्यावरच थांबले नाही तर त्यांनी योगेश शिरसागर यांना पळकुटे असेही संबोधले. राजकारणात पाठीत खंजीर खुपसणे हा वाक्प्रचार खूप गंभीर मानला जातो आणि पंडित यांनी तोच धागा पकडून क्षीरसागर यांना लक्ष्य केले. पंडित पुढे असेही म्हणाले की माझी निवडणूक नाही तर ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, पण ज्यावेळी माझी निवडणूक येईल तेव्हा तुमचा सोक्षमोक्ष कसा लावायचा हे पंडित कुटुंबाला कोणी सांगायची गरज नाहीये. एका प्रकारे हा थेट इशाराच होता. त्यांनी योगेश चागर यांचा उल्लेख चिल्लापिल्ला असा करून माझ्यावरवर असल्या लोकांनी आरोप करू नयेत असे सुनावले. पंडित यांचा हा आक्रमक अवतार पाहून बीडमधील राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. आता तुम्ही विचार करत असाल की इतक्या टोकाच्या टीकेवर योगेश शिरसागर शांत कसे बसले, तर मंडळी, योगेश शिरसागर यांनीही या टीकेला जशास तसं उत्तर दिलं आहे. योगेश शिरसागर यांनी नुकतीच अजित पवार यांची साथ सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांना कसं वाटतं हे सांगताना त्यांनी अप्रत्यक्षपणे राष्ट्रवादीला चिमटा काढला. ते म्हणाले की भाजपमध्ये गेल्यावर मला आता मोकळीक वाटते आहे. माझी अडचण इतरांना झाली होती, त्यामुळे आता मी गेल्यावर त्यांनाही मोकळीक वाटत असेल.
त्यांचा हा टोला खूपच खोचक होता. त्यांनी विजयसिंह पंडित यांचे नाव न घेता पण सर्वांना कळेल अशा भाषेमध्ये टीका केली. योगेश क्षीरसागर म्हणाले की गेवराईचे पार्सल 3 तारखेला परत गेवराईला पाठवले जाईल. आता हे गेवराईचे पार्सल कोणाला उद्देशून म्हटले हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. योगेश क्षीरसागर यांनी विकासाच्या मुद्द्यावरूनही विरोधकांना घेरण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले की आम्ही चांगल्या उमेदवारांना संधी दिली आहे. इतर पक्षांनी जात आणि धर्म बघून उमेदवार दिले, पण भाजपने सर्वसमावेशक चेहरे दिले आहेत. विरोधक काय टोमणे मारतात याकडे आम्ही लक्ष देत नाही. त्यांनी बालक-पालक पापडी मुरकुल्यात पडू नये, तर विकासावर बोलावे. बीड शहराबद्दल त्यांना काहीच माहीत नाहीये. त्यांना इथल्या चार गल्ल्यासुद्धा माहीत नाहीयेत. त्यामुळे त्यांनी बीडची चिंता करू नये. आम्ही सक्षम आहोत. योगेश क्षीरसागर यांच्या या वक्तव्याने स्थानिक विरुद्ध बाहेरचा हा वाद पुन्हा एकदा पेटण्याची चिन्ह दिसत आहेत. पंडित हे मूळचे गेवराईचे असल्याचा मुद्दा क्षीरसागर यांनी हुशारीने वापरला आहे. या आरोप प्रत्यारोपांच्या फेरीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो, तो म्हणजे बीड नगरपालिकेवर कोणाचं वर्चस्व आहे. विजयसिंह पंडित यांनी आपल्या भाषणात क्षीरसागर कुटुंबाच्या वर्षानुवर्षाच्या सत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केली. ते म्हणाले की बारामतीला जेवढा निधी दिला नाही त्यापेक्षा जास्त निधी बीड नगरपालिकेला दिला, असं पवार कुटुंब नेहमीच सांगतं. पण मग तो निधी गेला कुठे ते तुम्ही जनतेला सांगा. मागे शहरात काय दिवे लावले हे लोकांना सांगा. पंडित यांनी थेट आव्हान देत म्हणाले की दुसऱ्यांचे वासे मोजण्याचे तुमचे वय नाही. नियतीने तुमची जी अवस्था केली आहे ती पहा. मुद्द्यांची निवडणूक गुद्द्यांकडे नेऊ नका. जर कोणी लोकशाहीच्या या उत्सवात खोडा घालण्याचा प्रयत्न करत असेल तर याद राखा, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित अनंतराव पवार आहेत. म्हणजेच अजितदादांची ताकद आपल्या मागे आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न पंडित यांनी केला. पंडित यांनी योगेश क्षीरसागर यांना बालक म्हणत त्यांची खिल्ली उडवली. ते म्हणाले की बालकाने पालकाला शिकवण्याची गरज नाही. एखादा बालक दादांना म्हणजे अजित पवारांना ज्ञान देतो हे अत्यंत हास्यास्पद आहे. 9 वर्षांपूर्वी नगरपालिका निवडणुकीत 3 प्रभागातून त्यांनी नामांकन दाखल केले होते आणि तिन्ही ठिकाणहून त्यांचा अर्ज बाद झाला होता. अशा उमेदवाराला पक्षाने संधी दिली होती, पण त्यांनी विश्वासघात केला. घराचं नाव घेऊन मी पुढे आलो नाही, तर मी माझी स्वतःची ओळख घेऊन इथे आलो आहे, असं सांगत पंडित यांनी स्वतःच्या कष्टाची जाणीव करून दिली. गेली अनेक दशकं बीड नगरपालिका एकाच कुटुंबाकडे होती. आता अजितदादांनी या नगरपालिकेचे पालकत्व स्वीकारले आहे आणि शहराला दत्तक घेण्याचं ठरवले आहे, असेही पंडित यांनी स्पष्ट केले. पण मंडळी, नेत्यांच्या या भांडणात सामान्य जनतेचे काय? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण बीडमधील प्रभाग क्रमांक 16 आणि 18 मधील मतदारांनी चक्क या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. याचं कारण का असेल तर विकासाचा अभाव. 2017मध्ये शहरातील राष्ट्रवादी भवन ते लिंडी नाला हा रस्ता मंजूर झाला. इतकी वर्ष उलटून गेली, वारंवार पाठपुरावा केला, तरीही रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला नाही. त्यामुळे संतापलेल्या मतदारांनी आता थेट मतदानावरच बहिष्कार टाकला आहे. त्यांनी तसे निवेदन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिले आहेत.
आता जेव्हा नेते मते मागायला जातील तेव्हा या मतदारांची मनधरणी कशी करणार हा मोठा प्रश्न आहे. नेत्यांनी एकमेकांवर आरोप करण्यापेक्षा या रस्त्याकडे लक्ष दिले असते तर आज ही वेळ आली नसती, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. आता आपण राजकीय समीकरणाकडे वळूया. बीड नगरपालिकेसाठी भाजपने जोरदार तयारी सुरू केली आहे. योगेश शिरसागर स्वतः मतदारांच्या गट्टीभेटी घेत आहेत, तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाने शिंदेच्या शिवसेनेला आणि मेटेंच्या शिवसंग्राम संघटनेला सोबत घेतले आहे. म्हणजेच ही निवडणूक महायुती विरुद्ध भाजप अशी नसून एका बाजूला भाजप आणि दुसऱ्या बाजूला अजित पवार गट, शिंदे गट आणि शिवसंग्राम अशी आघाडी झाली आहे. शिवाय AIM सुद्धा मैदानात आहे. त्यामुळे ही लढत बहुरंगी आणि अत्यंत चतुरशी होणार आहे. 52 जागा आणि नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार ठरवले आहेत. या निवडणुकीत बीडमधील राजकारणात मोठी उलथापालथ होताना दिसत आहे. बीडमध्ये अजित पवार गटाला मोठा धक्का बसला तो योगेश क्षीरसागर यांच्या स्वरूपाने. संदीप क्षीरसागर हे शरद पवार गटाचे आमदार आहेत आणि त्यांचेच बंधू योगेश क्षीरसागर अजितदादांच्या गटात होते, पण त्यांनी अजितदादांची साथ सोडून भाजपचा झेंडा हाती घेतला आहे. त्यामुळे क्षीरसागर बंधू आता वेगवेगळ्या पक्षात आणि वेगवेगळ्या विचारधारेने लढत आहेत. त्यातच विजयसिंह पंडित यांनी या संघर्षात उडी घेतल्याने वातावरण जास्त तापले आहे. योगेश क्षीरसागर म्हणतात की त्यांचे समर्थकांचे राजीनामा सत्र सुरू आहेत, तर पंडित म्हणतात की राजीनामा देणारे हे त्यांचेच कर्मचारी, कार्यकर्ते नाही. हा दावा प्रतिदावा खरा कोणाचा आणि खोटा कोणाचा हे निकालानंतर स्पष्ट होईलच. निवडणुकीचे वेळापत्रक पाहिले तर 2 डिसेंबरला मतदान आहे आणि 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. म्हणजेच निकालासाठी जास्त वाट पाहावी लागणार नाही. पण तोपर्यंत बीडमध्ये काय घडामोडी होतील याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. अनुसूचित जातीसाठी नगराध्यक्षपद आरक्षित असल्याने तिथे कोण बाजी मारणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. भाजप म्हणते की आम्ही सक्षम उमेदवार दिले आहेत, तर आघाडी म्हणते की आमचं पारड्या जड आहे. पण खरी ताकद कोणाची आहे हे बीडची जनताच ठरवणार आहे. हा सर्व घटनाक्रम पाहता एक गोष्ट लक्षात येते, बीडचे राजकारण आता वैयक्तिक केंद्रित झाली आहे. विकासाचे मुद्दे बाजूला पडून वैयक्तिक टीका टिप्पणी जास्त होताना दिसत आहे. खंजीर, पार्सल, बालक, पालक या शब्दांमुळे निवडणुकीच्या प्रचारात रंगत नक्कीच आली, पण याने बीडच्या सर्वसामान्यांचा प्रश्न सुटणार आहे का? रस्ते, पाणी, गटार यांसारख्या मूलभूत सुविधांसाठी नागरिक आजही झगडत आहेत. बहिष्कार टाकणाऱ्या नागरिकांची व्यथा कोणाला ऐकू येईल का, की निवडणुकीच्या गोंगाटात त्यांचा आवाज दाबला जाईल? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. विजयसिंह पंडित यांचा आक्रमक बाणा आणि योगेश क्षीरसागर यांची सावध पण खोचक खेळी यामुळे ही निवडणूक बीडच्या इतिहासात कायम लक्षात राहील. पंडित यांनी इशारा दिलाय की ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, पण जेव्हा माझी वेळ येईल तेव्हा बघून घेईल. याचा अर्थ विधानसभा निवडणुकीत किंवा भविष्यात हा संघर्ष आणखी तीव्र होणार आहे. बीडमध्ये क्षीरसागर कुटुंबाची अनेक दशकांची पकड आहे. ती सैल करण्यात विरोधकांना यश येतं.
की भाजपच्या मदतीने योगेश क्षीरसागर आपले वर्चस्व सिद्ध करतात, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. अजित पवार यांनी बीड शहराला दत्तक घेण्याचे ठरवले आहे, असे पंडित म्हणाले. जर तसे झाले तर बीडचा कायापालट होईल का, की ही फक्त निवडणुकीपुरती घोषणा ठरेल? शेवटी राजकारण हे राजकारणाच्या जागी, पण जनतेने कोणाला निवडून द्यायचं ते त्यांच्या हातात आहे. बीडची जनता सुज्ञ आहे. त्यांना पार्सल आणि लोकल यातील फरक कळतो, तसेच विकासाच्या गप्पा आणि प्रत्यक्ष काम यातील तफावतही समजते. त्यामुळे 3 डिसेंबरला जेव्हा मतपेटी उघडेल तेव्हा बीडकरांनी कोणाच्या बाजूने कौल दिला हे स्पष्ट होईलच. तोपर्यंत आरोप प्रत्यारोपांचा हा धुराळ असाच उडत राहणार आहे. तुम्ही आणि आम्ही फक्त या राजकीय नाट्याचे साक्षीदार आहोत. तर मंडळी, बीडमधील या हाय व्होल्टेज राजकीय ड्रामाबद्दल तुम्हाला काय वाटतं? योगेश क्षीरसागर यांनी अजित पवारांची साथ सोडून भाजपमध्ये जाण्याचा निर्णय योग्य होता का, की विजयसिंह पंडित यांनी दिलेला पार्सल आणि खंजिराचा टोला बरोबर आहे? बीडची जनता कोणाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशा सविस्तर राजकीय विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.